ह्याचं बरेचसे यूट्यूबर असे आहेत की चुकीची माहिती पसरवतात.
तो पाली भाषेतला आहे. तुम्हाला आजही.
Good morning everyone. सकाळचे 11 वाजले आहेत आणि आम्ही आलो आहे ऐतिहासिक शहर महाड येथे. मित्रांनो, मी रोहन पवार स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी घेऊन येत आहे एक ऐतिहासिक आणि इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओ. आपण या व्हिडिओमधून महाडमधील चवदार तळे आणि गांधार पाले बुद्ध लेणी बघणार आहोत आणि त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या पायठणी आहेत, याच्याद्वारे आपल्याला लेणीवरती जायचं आहे. लेणीजवळ पोचायला 15 ते 20 मिनटं लागतील, तोपर्यंत आपण त्याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. दक्षिणोत्तर पसरलेल्या टेकडीवर पायथ्यापासून साधारण 200 फूट उंचीवर पूर्व दिशेला मुख असणारी ही लेणी आहे. पायथ्याजवळ पुरातत्व विभागाने फलक लावलेले असून येथून अर्ध्या तासात पायऱ्या चढून आपण लेण्यापर्यंत पोहोचतो. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील महाड शहराला 7व्या शतकापासूनचा वैभवसंपन्न इतिहास आहे. सावित्री, गांधारी आणि काळ नदीच्या तीरावर असलेल्या महाड हे ठिकाण महाराष्ट्राचे प्रमुख आणि आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक आहे. तसेच महाड या शहराला पौराणिक, ऐतिहासिक व सामाजिक महत्त्व लाभलेले आहे. महाड तालुक्यात गांधारी नदीकाठी 7व्या शतकातील गांधारपाले या बौद्धकालीन लेणी आहेत. मित्रांनो, महाहट्ट म्हणजेच मोठी पेठ या पाली शब्दाचा अर्थ पुढे जाऊन महाड असे झाले, अशी ही महाडची थोडक्यात ओळख आहे. मुंबई गोवा महामार्गाने महाड शहरात जाताना 3 किलोमीटर आधी डावीकडील डोंगरात कोरलेली गांधारपाले लेणी आपले लक्ष वेधून घेतात. पायऱ्या चढून गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला 28 क्रमांकाची लेणी दिसते. पुरातत्व खात्याने या लेण्यांना 1 ते 28 असे क्रमांक दिले असून 1 क्रमांकाच्या लेण्यापासून सुरुवात केल्यास सर्व लेणी व्यवस्थितपणे पाहता येतात. 3 स्तरावर कोरलेली ही लेणी, या लेणीचा समूहात 28 लेणी असून त्यात 3 चैत्यगृह, 19 विहार व अनेक पाण्याच्या टाक्या कोरलेल्या आहेत. अभ्यासकांच्या मते ही लेणी कंबोज वंशातील विष्णुपुतील या राजाने खोदलेली असून पाले हा पुलित नावाचा अपभ्रंश आहे.
लेण्यासमोरून महाड शहर, चांभारगड, सावित्री नदी, मुंबई महामार्ग असा सुंदर देखावा बघायला मिळतो. लेणी क्रमांक 1 मध्ये चैत्यगृह आणि विहार अशा पद्धतीच्या या लेण्याला 7 कमानी आहेत. आपण व्हिडिओमध्ये ते पाहणारच आहोत. मित्रांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण आता 1 क्रमांकाच्या लेणीवरती आलो आहे. तुम्ही बघू शकता 6 स्तंभांपैकी एक स्तंभ पूर्णपणे कोरलेला असून उर्वरित 5 अर्धवट आहे. लेण्यांसमोर प्रांगण असून मुख्य दालन आणि स्तंभ या दरम्यान वरंडा आहे. या दालनाचे 3 दरवाजे व 2 खिडक्या आहेत. मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन ही लेणी व्यवस्थितपणे बघणार आहोत आणि माहिती घेणार आहोत.
अतिशय सुंदर, एकदम शांत, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे. कसं कोरलं असेल बघूया पूर्ण लेणी आतून. खूप छान वाटतंय, एकदम शांत वातावरण. मेडिटेशनला तर एकदम उत्तम जागा आहे आणि इथेच मेडिटेशन होत होतं त्यावेळेला. पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे, पूर्ण डोंगरामध्ये कोरलेलं आहे आणि असं तसं छोटी जागा नाही आहे. बघू शकता तुम्ही 53 फूट लांब आणि 8 फूट रुंद असं इतकी स्पेस आहे इथे. इथे बुद्धांचं मूर्ती कोरलेली आहे, बघू शकता. बाहेर खूप ऊन आहे पण आतमध्ये खूप थंड वाटतं. बघूया आपण पुढे, बऱ्याच लेण्या आहेत त्या. हा मेन स्पॉट आहे जो बाकी आपले मित्र वाट बघतात, सो थांबलेत ते. तर आपण जाऊया पुढच्या लेणीकडे.
तुम्ही बघू शकता इथून किती सुंदर वातावरण, वातावरण म्हणण्यापेक्षा किती सुंदर देखावा आहे.
मित्रांनो, हा एक स्तूप आहे. स्तूपचा प्रकार मला सांगता नाही येणार सध्या, कारण मी त्याची स्टडी नाही केले. हा समोर दिसतोय मुंबई, हा समोर दिसतोय तो मुंबई गोवा महामार्ग. आपण साधारण 200 फूट उंच आहोत.
इथून खाली उतरायला आहे, थोडासा स्टंड आहे. आपण प्रयत्न करूया हळूहळू उतरण्याचा.
मित्रांनो, अशोक वॉरियरचे संस्थापक आणि सदस्य अनिल जाधव सर आपल्याला योगायोगाने भेटले आहेत. मित्रांनो, आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना नव्हती की लेणी संवर्धक म्हणून कार्यरत असलेले हा ग्रुप आम्हाला इथे भेटतील. हा ग्रुप ठाण्यावरून आला आहे. मित्रांनो, एक नाही तर चक्क दोन ग्रुप आम्हाला इथे भेटले. आपण अनिल सरांकडून लेणी संवर्धन म्हणजे काय आणि आपल्याला लेणी संवर्धनाची गरज का आहे याविषयी थोडे जाणून घेऊया. त्याचबरोबर लेणीविषयी थोडीफार माहिती पण जाणून घेऊया.
आपण सदस्य अशोक वारेचा, माझे सहकारी आहेत यशवंत गांगुर्डे, तसेच तानाजी यादव आहेत तिकडे, भारतीताई गायकवाड आहेत आणि आता हे सगळेच माझे सदस्य आहेत, सगळेच मित्र, धम्मबंधू, भगिनी.
जय भीम.
आम्ही अशोक वॉरियरच्या माध्यमातून ज्या अतिक्रमित लेणे आहेत किंवा दुर्लक्षित लेणे आहेत त्याच्यावरती धम्मसहली आयोजित करतो, जेणेकरून लेणीवरती जे अतिक्रमण होतं ते लेणीवर अतिक्रमण होण्याचं कारण काय की आपण स्वतः आहोत. त्या लेणीवरती वर्षानुवर्ष त्या लेणीवरती आपण जायचं बंद केलं आहे, त्याच्यामुळे त्या लेणीवरती अतिक्रमण होत असतं. म्हणून त्या अनुषंगाने लेणीवर अतिक्रमण होऊ नये म्हणून बौद्ध म्हणून दररोज आपलं एक कर्तव्य आहे की भले आपण आठवड्यातनं एक दिवस बुद्धविहारात जातो, पण महिन्यातनं एक दिवस लेणीवरती गेलं पाहिजे. ह्या प्रमाणे जर आपण लेणीवरती गेलो तर लेणीवरील होणारं अतिक्रमण थांबवू शकतो, त्याच्यावरती आळा बसू शकतो. ही जी लेणी आहे ही गांधारपाले लेणी आहे. हे गांधारपाले लेणी ही इसवी सन पूर्व म्हणजे हिनियर आणि मायन या काळात बनवलेली आहे. आपण सुरुवातीपासून बघत आहात, सुरुवात वरचं जे आहे ते इनकम्प्लीट लेणी आहे. असे लेणी करत करत आपण इथपर्यंत आलो आहोत. दुसरी गोष्ट अशी की लेणी संवर्धन का करावं? आज लेणीवरती आपण पाहिलं तर बऱ्याचशा लेणीवरती आहेत, 99% ज्या लेण्या आहेत त्या लेण्या महाराष्ट्रातल्या 1200 लेण्यापैकी 99% लेणीवरती अतिक्रमण झालं आहे. आता तुम्ही कार्ला म्हणा किंवा भाजे म्हणा, भाजेमध्ये सुद्धा ते शिवलिंग बसवण्याचा प्रयत्न केला, हे अतिक्रमित आहेत. तर ह्या अतिक्रमित लेणीवरती ज्या काही अतिक्रमण झालं आहे याला कारणीभूत आपण स्वतः आहोत, कारण की आपण आपली तिकडे जर लेणीची धरोहर आहे, आपली जी भारतीय धरोहर आहे ती धरोहर आपण जपण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे सर्वांनी. म्हणून लेणीवरती धम्मसभा आयोजित केल्या पाहिजे, कार्यशाळा आयोजित केल्या पाहिजे. आणि कार्यशाळा आयोजित केल्या पाहिजे तरी आपली धरोहर कुठे आता मृत अवस्थेत आहे त्याला पुनर्जीवित करण्याचं काम प्रत्येक बौद्धांचं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट मी इतर समाजालाही सांगू इच्छितो की ही लेणी कुठच्या एका कास्टिझमकडे न पाहता हा जो वारसा आहे हा वारसा येणाऱ्या पिढीला समजला पाहिजे. आपण जर पाहिलं तर येणाऱ्या जर ही जी कला किंवा हे कार्विंग किंवा हे स्थापत्य शिल्प, स्थापत्यकला जर ही संपली तर येणाऱ्या काळामध्ये ती नष्ट होणार आणि मग ती येणाऱ्या काळात नष्ट झाली की ते आपल्याला ते पाहायला भेटणार नाही. त्यामुळे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे तर ही जी स्थापत्यकला आहे किंवा लेण्या, ह्या लेण्या संवर्धित झाल्या पाहिजे. आज आपण पाहिलं की गड किल्ल्यावरती बरेचसे लोक काम करणार आहेत, बरेचसे लोक काम करत आहेत, पण बुद्ध लेण्यावर काम करणारे काही मोजके संघटना आहेत जे काम करतात. आज आपण तुम्ही पाहिलं ज्यावेळी एंट्री मारली तेव्हा 2 स्तूप तिथं प्रिझर्व केले, पूर्वी ते स्तूप तिथे पडलेले होते. ज्या ज्या लेणी संवर्धक संघटना आहेत त्यांनी ASIशी पत्रव्यवहार करून त्या लेणी संवर्धनाच्या माध्यमातून त्या स्तूपाचं पुनर्जीवित केलं किंवा त्याचं संवर्धन केलं. हे कोणा एकाचं काम नाही, तर सर्व लेणी संवर्धकांचं काम आहे. प्रत्येकाने तिकडे दिले, प्रत्येकाने आपला वेळ दिलाय, आपला टाइम दिलाय. एका तर आम्ही असं आलो होतो, आम्ही एका टीमच्या माध्यमातून ते शिल्प उभं करण्याचा प्रयत्न केला होता. मग शेवटी ASIने त्याची दखल घेतली आणि ते संवर्धित करण्याचा प्रयत्न केला. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेणीवरती येताना प्रत्येकाने की कोणतीही चुकीची गोष्ट करू नये किंवा स्वच्छता करावी, कोणी घाण वस्तू करू नये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे आपले लोक त्याला खूप हे करतात, म्हणजे आपले काही सगळेच लोक की कुठं कचरा असेल कचरा करतात आणि बॉटल्स वगैरे खाण्याच्या प्लेट्स तिकडे तिकडे टाकून देतात. म्हणून मी आम्ही समाजाला आवाहन करतो की जो कोणी येईल त्याने जास्तीत जास्त ह्या लेणीचं सौंदर्य जपण्याचा प्रयत्न करावा, कारण की ही लेणी जे सम्राट अशोकापासून जी सुरुवात केली आहे ते अगदी हिनयान, महायान, वज्रयान, तंत्रयान, मंत्रयान संपूर्ण इसवी सन 10व्या शतकापर्यंत याचं काम चालू होतं. प्रत्येक लेणीचं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेणीचं पहिली लेणी कोरली आहे हे महाराष्ट्रातले जे वेगवेगळ्या अभ्यासकांच्या मते जीवदानी सुद्धा आहे, जीवदानी सुद्धा अभ्यासकांच्या मते ते कोरलेली आहे. तसे भाजी लेणी आहे, त्याला समकालीन कोंढाणे लेणी आहे जी कर्जतमध्ये आहे, कर्जतपासून 10-12 किलोमीटरवरती आहे. त्या लेण्या कार्विंग केल्या, त्या सगळ्या दुर्लक्षित आहेत. काही ठिकाणी कोंडिवटे लेणीमध्ये तर संपूर्ण त्या कोंडिवटे लेणीला तर संपूर्ण महाकाली म्हणतात, त्या महाकालीचं संपूर्ण तिथं कोणत्या प्रकारचे अवशेष नाही. महाकालीचं मंदिर लेणीच्या पासून खूप लांब आहे, पण त्या लेणीमध्ये महाकाली म्हणून म्हणतात. मग इथं सुद्धा काम केलं पाहिजे प्रत्येकाने. आज त्या लेणीवरती सगळ्या लेणी संवर्धकांच्या मदतीने आज तिकीट काउंटर लागले म्हणून तिकडे काम झालेलं आहे. पण त्या लेणीमध्ये जर पाहिलं तर संपूर्ण शिल्प तोडलेलं आहे. जर आपण जर तिकडे गेला असाल युट्यूबर्सने जर तिकडे गेला तुम्ही प्रत्यक्षात बघा तिथे कशा प्रकारे स्ट्रक्चर केलं आणि कशा प्रकारचे लेणीची मोडतोड केली, बुद्धांच्या शिल्पाची कशी तोडफोड केली. काही ठिकाणी तर आम्हाला लेणी संवर्धन करताना आम्ही त्यावेळेला आम्ही पावडर घालून सुद्धा त्या लेणीमधला गाळ सुद्धा आम्ही साफ केलेला आहे. त्या लेणी संवर्धकांनी, म्हणजे इंडिव्हिज्युअली माझं नाव नाही घेता, सर्व लेणी संवर्धकांनी, कारण की मी माझं नाव घेतलं तर माझं काहीतरी आपण लाल करतो असा प्रकार, पण सर्व लेणी संवर्धकांचं ते कर्तव्य आहे आणि काम आहे ते. तिसरी गोष्ट जर लेणीमध्ये बघितलं काय काय ठिकाणी तर खूप घाणेरडे चाळे करताना सुद्धा आम्ही पाहिलेले आहे. कपल्स लोक येऊन घाणेरडे चाळे करतात, काही ठिकाणी कंडोम्सचे पॉकेट सुद्धा आम्हाला भेटले आहेत. हे एवढे म्हणजे एवढा अपमान कुठच्या लेणीमध्ये कुठे किल्ल्यावरती नाही करू शकत नाही, कारण की बुद्ध हा सगळ्यांना शांततेचा मार्ग दाखवतो आणि त्याचाच परिणाम हे अशा प्रकारे घाणेरडे चाळे करतात. जे समाजकंटक आहेत किंवा समाजामधले काही वाईट गोष्टी आहेत, प्रवृत्ती आहेत, त्या हे काम करत असतात. अशा प्रकारे जे सर्व लेणी संवर्धक आहेत, आज सुद्धा त्या वरती पण आमची एक टीम आहे, जे माझे आमचे सहकारी आहेत पूर्वीचे, जे MBCPR team आहे, ते सुद्धा वरती काम चालू आहे, त्यांचे बुद्धवंदना वगैरे चालू आहे. आम्ही लेणीवरती प्रत्येक वेळा बुद्धवंदना घेतो, बुद्धवंदना घेतल्यानंतर आम्ही लेणीची माहिती देतो आणि लेणीची माहिती दिल्यानंतर कार्यशाळा संपली. काल रात्री आम्ही निघालो आहे मुंबईवरून, आज सकाळी नाश्ता केला, 14 जो 27 मार्च बाबासाहेबांनी जो पाण्याचा संघर्ष केला त्या तळ्याला आम्ही अभिवादन केलं. तिथून मग इथे लेणीवरती आलो, तिथे नाश्ता केला आणि आज आम्ही इथे. आता थोड्या वेळानं आम्ही जाणार तिकडे जे हॉटेल आहे तिथं पंगत हॉटेल आहे तिथे जेवणार आणि आम्ही मुंबईला प्रयाण करणार आहे. बस एवढीच मी माहिती देऊ शकतो. नमो बुद्धाय, जय भीम. अजून अजून
साहेब, आपण ना एक महत्वाची आपण एक माहिती आपण दिल्याबद्दल.
एक
आपले काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
सर, माझा एक प्रश्न आहे.
हां.
मला असं विचारायचं, आता ते तुम्ही जे काम करताय ते म्हणजे खूप चांगलं आहे आणि तुमच्यासोबत जर कोणाला जोडायचं असेल, तुमच्यासोबत जर काम करायचं असेल, तर त्याला तुम्ही काय हे कराल की कशा पद्धतीने तुमच्यासोबत जोडू शकतो?
हां, कसं माहिती आहे काय, आमच्या फेसबुक पेज आहे अशोक वॉरियर म्हणून, त्या फेसबुक पेजच्या माध्यमातून किंवा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, माझ्या सोशल मीडियावरसुद्धा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही कनेक्ट होऊ शकता.
अच्छा. हं,
किंवा आमचे यशवंत गांगुर्डे सर आहेत, त्यांचासुद्धा नंबर असतो व्हॉट्सअपला, तर तिथं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून जोडू शकता. पण ते करताना पहिली गोष्ट तुमचं शील खूप महत्त्वाचं आहे, तुमचं कॅरेक्टर खूप महत्त्वाचं आहे.
हं,
तुमचं जर कॅरेक्टर जर चुकीचं असेल किंवा तुम्ही जर हातामध्ये सिगरेट किंवा तंबाखू वगैरे या गोष्टी करून जर आमच्यावर जोडत असाल तर आम्ही तुम्हाला नाही. प्रत्येक लेणी संवर्धनाचा हा नियम आहे.
हं.
तर तुम्ही हे करताना पहिली गोष्ट तुम्ही स्वतःचं कॅरेक्टर चांगलं सांभाळलं पाहिजे. तुम्ही लोकांबरोबर कशा प्रकारे राहतो, कारण ज्यावेळी आपण धम्माचं काम करतो तर तुमच्यामध्ये विनयशीलता असली पाहिजे, तुमच्यामध्ये प्रामाणिकता असली पाहिजे.
बरोबर.
कारण की ही जे धम्मस्थले आयोजित करतात, जो लेणी संवर्धक आयोजित करतो तो नफा ना तोटा याच्यावरती करतो. त्यांचं इंटेन्शन एकच असतं की लोक लेणीवरती गेली पाहिजे. पण लोक जोपर्यंत लेणीवर जात नाही तोपर्यंत इथं होणार अतिक्रमण थांबणार नाही. म्हणून जर तुम्हाला आमच्याबरोबर जोडायचं किंवा कोणतेही, आता पुण्यामध्ये पण काही अशा लेणी संवर्धक समूह आहेत. आता आमच्या पुण्यात एक आमच्या एका असं सेव्ह Buddhist caves म्हणून हे ठाणे लेणीवरती गेले. तर ठाणे लेणी तुम्ही नाव ऐकलं की नाही माहीत नाही, तुमच्या जर योगायोग आला तर नक्की जाऊ आपण ठाणे लेणीवरती. ती ते 3 डोंगर चढून पार करावं लागतं. आज तिकडे ती लोकं गेले, तिथं सुद्धा बुद्ध लेणी, आणि ती बुद्ध लेणी ही महामायेच्या नावावरती आहे, जी तथागत बुद्धांची आई म्हटली आहे.
म्हणजे कोली वंशाची ही बुद्ध लेणी आहे. असे त्याला एव्हिडन्स आहे, प्रत्येक लेणीला एक एव्हिडन्स आहे की कोणाच्या नावावरती, तो दान करता कोण आहे, तो दान देणारा कोण आहे, प्रत्येकाला माहीत आहे. तिथं व्यापारी मार्ग, व्यापाऱ्याने दान दिले आहे. तिथं पानपोडी आहेत किंवा चैत्यगृह आहेत, भिक्खू निवास आहेत, हे सगळं दान करताना व्यापाऱ्याने दिलेले दान आहे. मग अशा प्रकारे जर तुम्ही जर आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्याच्यामुळे तुम्ही जॉईंट होऊ शकता. आणि जॉईंट होऊन जर तुम्हाला इच्छा असेल तर ते आमच्या काही कंडिशन्स आहेत, ते कंडिशन फॉलो करावं लागतील तरच तुम्हाला तिथे जॉईन केलं जाईल.
अच्छा, thank you sir.
अजून काही?
धन्यवाद साहेब.
चला, thank you very much.
तुम्ही दिलेली माहिती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
नक्कीच नक्कीच.
आणि मुंबईवरून आलेल्या सर्व यूट्यूबरना तुमचा धन्यवाद करतो तुम्हाला.
आमचे पण सगळे मुंबईचेच आहेत.
तुम्ही एक चांगलं उत्तम काम करताय लोकांना माहिती देण्याचं.
Thank you, thank you,
आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला एक माहिती जास्त मिळाली, अपेक्षापेक्षा जास्त माहिती मिळाली.
thank you very much, thank you.
ही माहिती आम्ही लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि एवढं चांगलं वर्तणूक होईल या ठिकाणी अशा प्रकारे आम्ही लोकांना समजवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्की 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 नक्कीच नक्कीच नक्कीच.
धन्यवाद साहेब.
Thank you. सगळ्या लेणीबद्दल जास्तीत जास्त जनजागृती पण करा अशी आम्ही तुम्हाला मंगल कामना करतो, जेणेकरून हा जो वारसा आहे हा पुढच्या पिढीला गेला पाहिजे, एवढी फक्त आम्ही अपेक्षा करतो तुमच्याकडून.
बरोबर.
ह्याचं बरेचसे यूट्यूबर असे आहेत की चुकीची माहिती पसरवतात आम्हाला, कारण की आमचं त्याच्यावर डिबेट पण झालं, आम्ही चॅलेंज देतो त्या लोकांना, तुम्ही या समोरासमोर चर्चा करा आणि बोला.
हां,
आम्ही त्यांना चॅलेंज करतो, चुकीची माहिती पसरवतात. पांडवां लेणी बांधले, पांडव म्हणजे नक्की कोण हे माहिती पाहिजे. पांडव लेणी कशाबद्दल बोलतात? आपण नाशिकची त्रिरश्मी लेणी आहे, तिचं नाव आहे त्रिरश्मी. तिथं आमचे म्हणजे अभ्यासक, लेणी अभ्यासक अतुल भोसेकर सर 18 वर्ष त्या लेणीमध्ये काम करतात, 18 वर्ष. आणि त्या लेणीचं नामकरण झालं त्रिरश्मी बुद्ध लेणी, तिला पांडव लेणी म्हणतात. पहिली गोष्ट हा सब्जेक्ट आहे की पांडव लेणी म्हणजे नक्की काय, हा पहिला माहिती घेऊन घ्या. पांडव लेणी म्हणजे त्यावेळेला जे कार्विंग करणारे जे लोक होते, जे उपासक होते, उपासक वर्ग होतं किंवा इंजिनियर लोक होते, त्यांच्या ज्या युनिफॉर्म होता त्यांच्या युनिफॉर्मचा रंग होता पिवळा. पिवळा हा पाली भाषेमध्ये त्याला पित्त म्हटलं जातं किंवा पंडू म्हटलं जातं. पंडू या शब्दाचा अपभ्रंश झाला पांडू आणि पांडू या शब्दाचा अपभ्रंश झाला पांडव. मग लेणी पांडवांनी कोरली म्हणजेच पंडूनी कोरली. म्हणजे पंडू म्हणजे आता तर इंजिनियर जर पाहिला असेल तर इंजिनियरची हॅटचा कलर कोणता आहे?
Yellow sir.
Yellow, म्हणजेच ते येलो. मग ते त्यावेळेचे इंजिनियर होते जे पंडू लोक होते किंवा पांडू लोक होते, समजलं? ह्या शब्द अपभ्रंश आहे. आणि तिथून मग पांडव लेणी पांडवांनी कोरली. आणि ते पण सांगितलं काय होतं, पांडवांनी एका रात्री कोरली. किती खोटा अपप्रचार करायचा. आणि हे युट्यूबरने पसरवलं आहे, सोशल मीडियामध्ये पसरतं. आणि आता पांडवांनी जर लेणी जर कोरली असेल तर पांडवांनी कार्विंग करताना काय कार्विंग केलं पाहिजे? रामकृष्ण यांची कार्विंग केली पाहिजे, बरोबर की नाही? पण त्यांनी बुद्ध का कोरला? ह्याचा अर्थ असा होतो की पांडवांचा जन्म बुद्धांच्या नंतर झाला असेल किंवा पांडव बौद्ध असतील, हा त्याचा अर्थ ऐकतो.
बरोबर आहे.
अशा लोकांना आमच्यावर डिबेट करावं, आम्ही कधीही चॅलेंज त्यांचं स्वीकारायला तयार नक्कीच. आम्ही पण तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही कोणकोणत्या वेगवेगळ्या माध्यमातून, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ज्या लेणीचा प्रचार होता तुमचे खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. पण रियालिटी जो खरा इतिहास आहे तो इतिहास तुम्ही प्रसारित करण्याचा प्रयत्न करा. कोणत्या प्रकारच्या चुकीचा पसरवू नका, जेणेकरून लोक मिसगाईड होतात. लोकांना माहीत नाही या भारतामध्ये इसवी सन तो 10व्या शतका, 8व्या 9व्या शतकामध्ये buddhism होता आणि 8व्या नंतर buddhism संपूर्ण आहे महाराष्ट्रातून संपून टाकला, भारतातून संपून टाकला. परत बाबासाहेबांनी 1956ला पुनर्जीवित केलं.
जो मृत बुद्ध होता त्याला 1956ला धम्मदीक्षा देऊन पुनर्जीवित बुद्ध केला. म्हणून ते आपली आयडेंटिटी आहे. नाही तर बाबासाहेबांसारखा जर महान पुरुष जर नसता तर आम्ही अजून महारच असतो. म्हणून आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो, जे युट्यूबर्स आहेत, ज्या ज्या कोणत्या कास्टिझम आहेत, तुम्ही या कास्टिझमकडे बघू नका. तुम्ही ही धरोहर आहे, ही परंपरा आहे, हिचं संरक्षण झालं पाहिजे आणि हा पुढच्या पुढला वारसा गेला पाहिजे, हा विचार करा. एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. नमस्कार, जय हिंद.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
हा जो शिलालेख दिसतो ना, हा शिलालेख प्राकृत पाली भाषेतला आहे. तुम्हाला आजही संस्कृत वगैरे सांगितलं जातं की संस्कृत ही सर्वात जुनी भाषा आहे, परंतु संस्कृत ही जुनी भाषा नाही, प्राकृत ही भाषा आहे. मोडी लिपी ही पेशवाई काळामध्ये आलेली लिपी, ती मराठीच आहे, पण ती मोडून तोडून लिहिलेली असते म्हणून तिला मोडी लिपी म्हणतात. तर ही जी आहे आपल्याला धम्मलिपी आपण समोर बघतो, त्यामध्ये सुरुवातीचा शब्द जो आहे तो आहे सिद्धम. हा बघा, हा दिसतो तुम्हाला इथं स आणि हा ध, तुम्ही जर कोणी शिकला असेल तर सिद्धम. आता मी तुम्हाला संपूर्ण वाचून दाखवल्यापेक्षा माझ्याकडे त्याचे इन्स्क्रिप्शन आहे, जर तुम्हाला वाचायचं असेल तर जेम्स बर्जेसचं पुस्तक आहे the inscription of Western India from temple and caves, त्यामध्ये तुम्हाला आहे. तर त्याच्यामध्ये लिहिलंय सिद्धम कुमारस कानभोजस बिंदुपालिकस लेन चेतीय घर ओवारिकाच आठ नियुक्त लेनस उभतो पसेसु ओडियोने, म्हणजे दोनचं अक्षर आहे, दोन लेनस अलिगणिके पथोच दत्तो एतस कुमारस देव. आता यामध्ये काय लिहिलंय त्यांनी की हा जो दानदाता आहे त्याने काय लिहिलंय, याच्यामध्ये लिहिलंय बघा ओवारिका 8. आता हे जे शैलगृह आहेत ना, हे 8 आहे बघा, मोजा, तुम्हाला मी मोजले ना बघा, 3 आणि हे 3 6, हे 7 आणि ते कोपऱ्यातला 8. तर 8 त्यांनी बिन्नूपालक जो कानभोजस आहे, वेगवेगळ्या राजांच्या पदव्या होत्या, तर त्या काळातील कानभोजसने बिन्नूपालकनी त्यांनी 8 ह्या शैलगृहाचं दान दिलं आहे. तसं हे जे लेण आहे आतमधलं जे चैत्यगृह आहे ते दान दिले. तसेच तुम्हाला बाहेर आहे ना याच्यामध्ये लिहिलंय की 2 पानपुड्या आहेत, याच्या बाजूला 2 पानपुड्या, त्या 2 पानपुड्याचा सुद्धा इथं उल्लेख आहे, तो त्यांनी दान केलंय. आणि त्यांचा जो मुलगा असेल, जसं तो कुमार आहे त्याचं नाव, तर त्यांनी जो समोरचा जो वरंडा आहे बाहेरचा जो रस्त्याचा त्यांनी दान दिलेलं आहे. तर असं हे जे दान दिलंय हे बिंदुपालिक आणि त्याचा जो राजकुमार कोण असेल कुमार दान दिलेला आहे. तर अशा प्रकारचा हा जो शिलालेख आहे हा प्राकृत पाली भाषेतला आहे आणि हा एकदम स्पष्टपणे तुम्ही वाचू शकता. जर तुम्ही धम्मलिपी शिकलात एकदम क्लिअर तुम्हाला हे जे शब्द दिसतंय बघा, आता शेवटचा शब्द इथं धम्म तुम्हाला दिसतंय, हा ध आणि म क्लिअर दिसतोय. आणि बाकीचे सुद्धा सीधम तुम्हाला म हे सर्व शब्द जे आहेत तुम्ही इझी वाचू शकता. तुम्ही MBCT मध्ये मोफतपणे धम्मलिपी शिकू शकता आणि तुम्ही स्वतःहून वाचू शकता. धन्यवाद.
आता कारले भाजी या ठिकाणी.
त्यासोबत प्रतीक कदम आहेत, ते आपल्याला स्तूपाबद्दल थोडी माहिती देतील.
जय भीम नमो बुद्धाय. हा स्तूप आहे. स्तूपाचे हे चार प्रकार असतात. एक म्हणजे शारीरिक स्तूप, दुसरा पारिभौतिक स्तूप, तिसरा उद्देशिका स्तूप आणि चौथा ओटीव स्तूप. तर पहिला म्हणजे शारीरिक स्तूप, म्हणजे शरीर अस्थि मधले जे काही अस्थि असायचे, शरीर धातू म्हटलं जातं, जे काही अस्थि असायच्या त्या जे काही स्तूपांमध्ये ठेवले जायचे त्यांना शारीरिक स्तूप म्हटलं जायचं. पारिभौतिक स्तूप म्हणजे जे काही स्तूप आहेत, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी भेट दिलेली आहेत, भेटी दिलेले आहेत, अशा ठिकाणी पारिभौतिक स्तूप बांधण्यात आलेले आहेत.
वापरलेलं
त्याच्यानंतरून उद्देशिका स्तूप म्हणजे ज्या ज्या ठिकाणी सॉरी, पारिभौतिक स्तूप म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांची चिवर असेल किंवा त्यांचं भिक्षापात्र असेल, ह्या जे काही गोष्टी ज्या स्तूपामध्ये ठेवले जाते त्याला पारिभौतिक स्तूप म्हटलं जातं. उद्देशिका स्तूप म्हणजे ज्या ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी जे काही भेटी दिलेले आहेत किंवा आरंत असतील, थेरो असेल, महाथेरो असेल किंवा भदंत असतील, तर जे काही भिक्खू होऊन गेलेले आहेत, जे काही भिक्खू होऊन गेले, जे काही सरसेनापती होऊन गेलेले आहेत, त्यांचे चिवर असेल किंवा ज्यांनी ज्यांनी भेटी दिलेली आहेत अशा ठिकाणी त्यांचे स्तूप बांधण्यात आले आहेत. पुढे बघूया.
Thank you sir,
धन्यवाद.
धन्यवाद सर.
माहिती दिल्याबद्दल thank you.